तर मला शिवायला तर लाईट नाही, काय नाही, मोटर लावा म्हणला तो. एवढं ब्लाऊज आता पायडल मारूनच शिवून घेते आणि नंतर कटिंग करत बसते आता मी. आणि त्या बाईला अर्जंट जायचे गावाला, ती रात्री मला किती का बोलली. कटिंग करते, एवढं शिवूनच घेते. भूक लागली, एवढं करून घेते, मग जेवण करते मी, नंतर कटिंग करते. कोण गिऱ्हाईक नाही येऊ आता फक्त बस, नाही तर मग ते बी झालं माझं.
सरकार आहे ना, या धोत्राचं आहे ना, नेमकं मध्येच शिलाई उस्तरली. चालेल, या टेलरिंग बाईक तरी जातो, शिवून तरी आणतो. सायकल येईलच लाईट आता. ती काय आहे की नाही काय माहिती टेलरिंग. आहे का घरात?
कोण आहे?
बाबराव आहे.
बाबुराव?
हा.
काय काम काढलं तुम्ही?
तुमच्याकडे चालतो.
हा.
हे बाळ आहे ना, धोत्रात ते झाले, ते मध्ये ना खालून फाटलंय.
हा. असं कसं?
हा, तेवढं द्या ना.
अहो पण मग मी धोतर नाही शिवत, मला ब्लाऊज अर्जंट येतं.
म्हणजे?
ब्लाऊज अर्जंट आहे मला, मी नंतर देईल शिवून तुम्हाला शिलाई मारून.
अहो असं ना करू ना, काय झालं हे कमराचं लय टाईट झालं.
कुठे शिवलंय?
ते रेडीमेड घेतलं होतं.
रेडीमेडचं असंच आहे.
हा, आणि काय करा तुम्ही, काय हे बघ, हे बघ, खालून आहे ना, हे खाली लय फिट होत आहे, थोडं मोकळं करून द्या.
फिट होते?
हा.
आई पॅन्ट नाही ना फिटवायले.
नाही नाही, तो तर आहे, ते रेडीमेड आहे.
जाऊ द्या, मी नंतर शिवून देईल तुम्हाला.
नाही ना, वास ना करू मग. अहो मला मला घालायलाच काही नाही.
नाही हो, मला मी माणसाचे कपडे घेतच नाही.
अहो नाही ना, घालायलाच काही नाही, हात ना करू.
पॅन्ट नाही घालेल.
नाही ना, तुम्ही बोर्ड लावेल बाहेर, आज काय करत्या? हा, जेंट्स आणि लेडीज टेलर तुम्ही.
काय बोर्ड काही लागले. माझ्या नवरीचे अर्जंट ब्लाऊज मी काय शिवून देत, तू पाय पडत तरी शिवून देत नाही.
नाही नाही, अहो अहो मला घालायला काहीच नाही बाबा, मी सूट पॅन्ट आलोय, तुम्हाला माहिती मी पहिले पण धोत्रच घालतोय.
देवा, तुम्ही अशीच हीच पॅन्ट राहू द्या. त्यात काय?
नाही नका ना. हा, याच्यात आहे ना, याच्यात हा ये अजून आहे पण
बाई किती चितका आणले गोळा करून.
ये मा बायकोने परकर दिलाय, तिचा मध्ये फाटलाय, तेवढा टिप मारून द्या.
हा परत दिल ठीक मारू.
हा परकर परकरला द्या मारून.
हे तर हे तर आहे तुमचं.
ते बायकोचे परकर मावाल्या, ते म्हणा तुम्ही चालले तर मावाल्या आणा करून म्हणा.
याचे 50 रुपये गेला पूर्ण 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 प्रकार.
पैसे घ्यावं, पैसेच नाही काही, पण मी काय म्हणतो ऐका ना, तेवढं माझं धोत्रच का हो.
हा. नाही धोतरच नाही होत.
नाही नाही, काही करा तुम्ही 50 सोडून 100 घ्यायचे, पण पटकन शो बिल द्या बरं, माप द्या बरं लगेच.
अहो मी बाई बाई माणसाच बा पहिले करून देते.
तुम्ही काय आता शिवणार आहे का नाही तुम्ही?
नाही नाही, धोतर नाही धराई.
मग मास का मग?
उद्या या धोतर घेऊन, मी उद्या शिवून देते.
मग एक करा, मग अंडरपॅन्ट द्या शिवून जा जा.
अंडरपॅन्ट मला शिवता नाही येत.
अहो सोपं आहे, म्हणजे तुम्ही कोर्स करेल ना हो, आज काय?
अहो, मला ब्लाऊज येतं, मी सांगते बस सगळे येते, पण माझे ब्लाऊज अर्जंट येतं, बाय मला घेऊन घरी येऊन मार.
आणि तुम्ही त्या सरचे कसे काय अंडरपॅन्ट शिवल्या हा?
तर मला ब्लाऊज मध्ये शिवायला.
मग मग मा बायको परकर नाही आणला का?
हा, फरक शिवते मी.
मग ब्लाऊज आणलाय ना.
ब्लाऊज कुठे परकर ना?
त्याच्यामध्ये गुंडाळ आहे पा आतमध्ये.
म्हणजे मापाला आणलं का एक?
हा, मापाला आणलं. आणि तुम्ही फक्त तेवढे ना नसेल तो शिवायचे ना, मी जेंट्सवाल्या टाकीतो, पण तेवढी मा अंडरपॅन्ट द्या शिवतो तुम्ही.
एक काम करा, धोतर राहू दे, धोतर उद्या न्या, अंडरपॅन्ट जेंट्स कडे टाका.
हा, नाही नाही नाही, तुम्ही बरं एक करा मग, ये बाय, मग मला आहे ना उद्या जत्रा आहे.
नाही नाही. हा.
तर जत्रेमध्ये कुस्ती आहे.
हा.
तर मग मला काय झालं माहिती नाही, लंगोटच फाटली, तर तेवढी लंगोट नवी शिवून द्या बरं.
अहो, मी अंडरपॅन्ट शिवून देत नव्हती का? मला मोठं शिवायचं असतं तर.
अहो त्या आता काय सोपं आहे, लंगोटला काय टाइम लागत आहे, एक तास लंगोट तयार होती.
लगेच पैसे लागते बरं रोख.
लगेच घ्या हो पैसे.
का पण तुम्हाला लंगोट घालून तिथं किती बाया माणसं पोरी येतात, तुम्हाला काही वाटतं ना लाज त्या जत्रा?
कुठं? कुस्तीमध्ये बाय माणसं नाही राहते का? सगळे माणसं राहते, फक्त मांड्या ठोकायच्या या.
तुम्हाला होईल ना पण?
हा मग वा बाबू, कडव्यामध्ये मला कुणी हात धरत नाही.
तुमच्याकडे पण असं वाटत नाही.
आता काय सांगा, चांगली चांगली पहिल्यांदा खाली घातले मी.
ओ, मग टाइम खोटी करू नका मला.
नाही, खोटी नाही करीत मी तुमची.
शिव द्या मला जा.
तुम्ही मला लवकर शिवून द्या मग.
लंगोट कपडा आणला का?
आणि मग पहा बरं का. तुम्हाला सगळं येतं ना. हां जरा या बा.
हे सगळं भारतानं सगळं. अहो, देवाचं ये.
अरे थांब, अरे त्याच्यातच वाटतं. हा, त्याच्यातच बघ, त्याच्यातच कापड आहे, 4.5 मीटर आहे कापड.
बरं, संध्याकाळी या, मी शिवून ठेवते.
नाही, संध्याकाळी माप घ्या, लवकरचं माप घ्या.
हे असे काही काम आणलं नका बरं मला, ते उद्या पोरीचं लग्न आहे हो त्या.
कारण कसं आहे, नाही असू द्या, पण माप तर घ्या, उद्या तर द्या शिवू. हा, घ्या लवकरचं बघ माप, लवकरचं माप आहे.
ते तर लंगोटा फुगट बेकार शिवून द्या नाही तर.
हा हा, आधी कंबर घ्या, थांबा, आधी कंबर घ्या व्यवस्थित.
समजते मला.
हा, लवकर पाहिजे तुम्ही शिवताना.
टेलर तुम्ही का मी आहे? हा, पाहिलं मी.
हा हा, किती आलं कंबर?
ती पण ठेवू द्या. घेतलं मी बरोबर.
बरं, हा घ्या आता मेन जागाचं.
जरा ध्यानात ठेवते मी. म्हणजे
म्हणजे कमरातलं नाही का ते?
असंच ना.
अहो या इकडे घ्या. हा, धरा असं इकडं खाली नाही शिवायचं, एवढं शिवायचं बरं का, एवढं जाकायचं फक्त लंगोटीनं.
33 हा.
33 एवढं जाड आहे.
हा, मग 33. तुम्ही काय कमी जाडा का?
हं, मी कुठे घ्या ना असं सर, असं काय असं.
मग मग सारखंच राहील ना.
अहो असं खाली टाका ना आता ते.
काय बाई काका, तुम्ही काय काम आणता मला.
तसं नाही हो, असं टाका.
ती मग अंडरपॅन्ट सोपी होती शिवायला.
हा, मग तुम्हाला तर म्हणलं होतं, थांबा मला हा हा पहा.
इकडचं मी येतेच आहे.
माप सारखंच आहे ना?
सारखंच आहे.
काही सुधारणा नाही झाली अजून वावले ना?
नाही.
तब्येत काय झालं, मध्ये आजार झालतो ना.
जा मग आता.
त्याच्यामुळे हा.
जा मग आता तुम्ही, मी शिवून देते.
पण कधी असेल?
फोन करते मी तुम्हाला
कधी असेल?
हो बाबूराव, झालं का तुझं बाप?
संध्याकाळी.
म्हणजे?
अरे मला हे करायचं नाही, हे कोपरी आपली झाली मला.
आणि मग तो आणि काय संबंध?
अरे आज
टेलर ते आहे का मी आहे?
नाही नाही ते अरे पण तुझा नंबर आहे ना अगोदर, म्हणून विचारलं मग माणूस नाते झालं का सरकला मग?
माप झाले आता. मस्त का?
अरे मला पाहिजे ते.
तुम्हाला काय करायचं आता?
अरे काय केलं साहेब, या माझी तू त्या आईला त्या गावातल्या याने कोपरी शिवली ना आपली, हिला अशी जॉईंट पट्टी लावा ना एक रंगीत.
टेलर साहेब.
नाही नाही, होणार नाही आज, 8 दिवसांनी.
चालेल ना, 8 दिवसांनी द्या.
अरे तो झारपाट पुढे निघाले, कोणत्या टेलर का गेला ना तर तुला मापात तू कोपरी येणारच नाही शिवून.
हम्म. तू काय ना चमचागिरी करू राहिला?
अहो हा, अहो हाय ना, हे पा, हाय ना.
हा काय?
नाही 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 नाही, पट्टी लावायची, पट्टी अशी पट्टी
काय उघडे गावाला?
ते ज्याच्याकडे शिवले त्याच्याकडे पट्टी लावा तुम्ही.
नाही बुवा, तो गेला ना.
हो, हे जोडादारीचं मी काम मी नाही.
अहो टेलर काय सांगा तुम्हाला, तो देवाच्या घरी गेला नाही तर माझा लहानपणापासून तोच टेलर होता.
हे मी जोडादारीचं काम करत नाही, मी मोठी टेलर आहे, माझ्याकडे टेलर आहे.
अहो या बाय, नाही नाही, विनंती आहे माझीवाली, ऐका. मा
ए तू तो काय दिसत नाही ना, तू काय काय उघडे दिसत नाही?
हे ढेर दिसती ना, हे काय आपली आहे ना.
पॅन जरा शिवाय नेसा.
पॅन्ट घे ना वरून.
नाही जमत तरी. अहो सोपं काम आहे मॅडम, 4 बोटीची पट्टी आहे ना, अशी लावून द्या फक्त.
8 दिवसात या.
हा, आणि रंगीत लावायची. हा रंगीत.
बरं जा.
पट्टी घेऊन या.
हा, किती पैसे होतील
100 रुपये.
एका पट्टीचे?
हो.
हो एवढं का?
पट्टी.
होईल नक्की होईल ना पण?
हा.
ठीक आहे ठीक आहे, आता काढून देऊ का नाही तर मग?
नाही हो, आता कुठं 8 दिवसात आता देता घरी घालून काय घालचाल?
हो
बरं येतो मग म्या.
हो एवढी घालून द्या ना.
काय घालू?
हां घालून द्या एवढी नाडी नाडी
काय घालू? काय घालू? हात नाही, हात आहे ना नाडी घालायला.
धरली वर चड्डी, गावाला जायचं होतं मला.
काका सांगा, याला पटलं का हो?
एसटीतून उतरून पळत आलो मी.
याला पटलं का?
अरे कमी कमी ती लेडीज टेलर आहे, नीट बोला. काय घालून जा म्हणजे काय?
हा, नाडी नाडी म्हणलं, नाडी मला ते नाडी म्हणायचं.
हा?
अहो काका, दोन हात येत, बायको
का तुला बायको नाही घरी?
अहो नाही नाही, नवीन नाडी शिवायची त्यांच्याकडे.
आहे.
ती नाडीच गेली तुटून, मधी तुटून गेली ती.
नाही, नाडी गिडी नाही माझ्याकडं.
अरे त्याला विचार करायचा, घरी बायको आहे आपली, नाही तर आपण शिवायची.
अहो शिवायला नाडी शिवता येते घरी ते मशीनवर.
बरं नाही शिवायची का? अरे कोणताही फडका घ्यायचं, नुसतं ववलं तरी
हा
हा,
दामना वळून घ्यायचं.
हा फडका कुठे वावता येईल का?
हा. आणि कोणी त्या टेलर बायका आला मला घालून द्या म्हणजे
हा नाही नाही
नाडी शिवाय टाइम नाही.
काय? हे?
नाही तेवढं ते.
हे बघ काका, अर्ध झालं ब्लाऊज, त्याच्यात
हा.
हा
तुम्ही आले, मला टाइम, मला जेवली नाही मी अजून.
हो घालून द्या, नाही तर काढून द्या.
काय म्हणले?
काय?
अहो ती नाडी नाही अशी निघाला ना मला, ती ते चड्डी खाली चटकू राहिली, दोन्ही हाताना धरेली.
काका द्या त्यांचं काढून.
हो मा काय बरं इकडं.
काय
जा, हे काढून देतात
मी काढून देतो भाऊ एका साटक्यात
काय?
नाडी.
नाडी गावली.
नाही नाही नाही, ती बाई हिला माहिती, टेलरला माहिती राहते.
म्हणजे?
ओ तुम्ही जा बाई, मला टाइम नाही.
हा नाही नाही, तुझं आता तुझं काम झालं ना, तुझं काम झालं, जाईल.
अरे काय रे लहान पोराने करू राहिला काय म्हणजे? मेलो
त्यांचं लंगोट शिवायचं मला
हा
माय लंगोट शिवायची.
आता, त्यांची कुस्ती आहे संध्याकाळी.
नाही नाही, ते मला अर्जंट करून द्या माझं,
काका तुमचं लंगोट मागं राहू द्या.
हो.
अर्जंट करून द्या माझं.
हा याची देऊ का नाडी शिवून?
हो मला अर्जंट गावाला जायचे सगळं.
हा दे नाडी शिव, दे नाडी शिव दे दे हा.
हा
जर ही चांगली नाडी माझ्याकडे ही वळ
हा जा हा हा जा.
बरं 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 चालेल ठीक आहे.
पट्ट्या आणि जा नी.
दे.
असं ना, जाऊ का?
हा घे बांधून.
जा.
जा.
काय लोक काम का आणतात हो?
बरं चालेल ठीक.
यायला काय नालायक लोक आहे हो, नाडी घालून दे नाही तर काढून दे. ही पद्धत हा परमासला जायचा वेळ आली याची.
हे लहान राहिला का आता यो?
हे माय काय चुकलं?
आणि तुमची
मी तुला तो तर म्हणलो अंडर पॅन्ट म्हणलो नाही, तू म्हणली वेळ नाही, तर म्हणलं बाई काही कर, उद्या माय कुस्ती आहे म्हणलं मला.
अंडरपॅन्ट आहे, तुम्ही अंडरपॅन्ट खेळा.
आवर ना तुम्ही माय करा का पाहू टप्प्याशिवाय हो.
तर बाबा त्या बायकोचा प्रकरण ये आणि ते लंगोटाने जाय.
हा नाही हो का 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 म्हणजे बरं बसतो.
तुला सांगितलंय तिथं बस.
हा
काही लोक बाई येतात शिवायला. बायकोला धाडायचं ना,
मग बायको कशी कशी होईल? तिच्याकडे मशीन नाही ना.
टाकायला सांगायचं बायकोला.
काय लोंगट कसं टाकेल?
हा
अहो टेलर कोणी शिवावं लागत ती.
मग ती घेऊन येईल लंगोट, ती बसून माझ्याजवळ 2 मिनिटं शिवून नी.
नाही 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 नाही, ती मापा मग तिच्या मापावर शिवजा का ती अशी आहे. सांगा बरं तिच्या आणि तिच्या मापावर लोंगट शिवल्या हो.
जरा परकर परकर शिलाई मारली आणि जर लंगोट झालं द्या.
आणि लोंगट
झालं, त्याच्यातच आहे गोंधळी. पैसे द्या.
झालं ना पिशवी झाली मावली.
पैसे द्या ना पहिले.
किती झाले?
100 रुपये द्या ना.
काय ते
ए परकर ती लंगोट खाली तर मला लाज वाटेल, नको.
म्हणजे कशी काय सुटेल? मी पॅक बांधून देईल नाडीला.
हा नाडी टाकेल त्याच्यात.
टाकेल ना? हां येऊ मग.
हो जा मग. हा या. काय हसाय का काय ना?
येतो.
चल बाई, बहुनी झाली माझी. आता हे राहू दे शिवायचं, पहिले जेवण करते मी, मला लई भूक लागली.